नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग 21. आध्याने सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. लवकर परत या, तुमची जबाबदारी इकडे वाट बघत आहे. तुम्ही उचललेली धुरा तुम्हाला सांभाळायची आहे. तिथून आल्यावर जोमाने कामाला लागा. आबासाहेब तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत बोलले. आध्याने हसून होकारात मान हलवली. अहिल्याबाई नाराजीत आबासाहेबांना बघू लागल्या. एक एक करून आध्याने सगळ्यांचा आशीर्वाद घेतला. स्वरा, चिकू, चिऊ तिला जाताना बघून नाराज होते. त्यांचीही इच्छा होती तिच्यासोबत जाण्याची, पण ऐन वेळेवर ते तयारीही करू शकणार नव्हते. त्यात अहिल्याबाई होत्याच, त्यांची परमिशन कोण घेणार? मिस you भाभी, लवकर या. स्वरा, चिऊ, चिकूने तिला मिठी मारली. सम्राट आश्चर्याने त्यांनाच बघत होता. ही खरंच खूप हुशार आहे. सगळ्यांना कसे आपल्या बाजूने वळवून घेते काय माहीत. सम्राट मनातच पुटपुटला, पण ओठावर हसूही होते त्याच्या. आध्याने शेवटी सम्राटकडे पाहिले. काही क्षण दोघांची नजर एक झाली, पण तिने लगेच स्वतःला सावरून बाहेर निघून गेली. वीर पहिलेच ड्रायव्हिंग सीटवर बसून होता. ती मागच्या सीटवर बसली. वीर कार स्टार्ट करणार तेव्हाच सम्राट लगबगीने कारजवळ आला. वीर, सांभाळून ड्राईव्ह कर, वहिनीची काळजी घे. सम्राट वीरला बोलत होता, पण नजर त्याची आध्यावर गडलेली. भाई, आम्ही काय म्हणतो, तुम्हीच का नाही जात वहिनीसोबत? तसेही त्या इथे परत येईपर्यंत काही तुमचे मन इथे लागणार नाही. वीर खट्याळ हसला. जेवढं सांगितलं तेवढं ऐकत जा, फालतू डोकं चालवू नकोस. सम्राट चिडूनच बोलला. आध्या एकटक त्यालाच बघत होती. एवढे का हे चिडचिड करत आहेत, मनात विचार करू लागली. ठीक आहे भाई, आम्ही वहिनीला सुखरूप तुमच्याकडे आणून सोडतो, पण आता जाऊ ना आम्ही, नाहीतर वेळ होईल आम्हाला पोहोचायला. वीर बोलला. तसे सम्राटने होकारात मान हलवली, पण नजर अजूनही तिच्यावरच. हळूहळू कार पुढे जाऊ लागली आणि तो एकटक तिला जाताना बघत होता. नकळत हृदयात कळ उठली. तिला थांबवण्यासाठी त्याने हात उंचावले, तोपर्यंत कार गेटबाहेर निघून गेली. एवढे का बेचैन वाटत आहे आम्हाला? ती येणारच आहे ना परत? त्याने मनातच स्वतःला विचारले. तेव्हाच रघु कार घेऊन आला. तसे सगळे विचार बाजूला ठेवून तो फॅक्टरीमध्ये निघून गेला.
कार रस्त्यावरून वेगाने पळत होती. आध्या खिडकीतून बाहेर बघत मागे पडणारे शहर, गाड्या, झाडे बघत होती. आज जवळपास 3-4 महिन्यानंतर ती चांदगडला जात होती, जिथे तिच्या प्रयागच्या कडू गोड आठवणी होत्या, जिथे त्याने उभारलेला आशियाना होता. प्रयागच्या आठवणीने तिचे डोळे भरून आले. वीर कार ड्राईव्ह करत एक नजर तिलाच बघत होता. तिचे पाणावलेले डोळे बघून सगळ्यांपासून दूर जात आहेत म्हणून असावे असे त्याला वाटून गेले. तब्बल 3 तासाचा प्रवासानंतर अखेर चांदगडचा बोर्ड नजरेस पडला तसे आध्याचे डोळे भरून आले. हे तेच गाव होते ज्याने तिचे नशीब लिहिले होते. इथेच तिला तिचा प्रयाग मिळाला होता, तर इथेच तो तिच्यापासून दूरही गेला. याच ठिकाणी तिचे लग्न सम्राटशी झाले. कार चांदगडमध्ये एंटर झाली आणि तो नजरेस पडला. तिचा प्रयाग, लहान मुलांसोबत खेळणारा, म्हाताऱ्या माणसांसोबत गप्पा मारणारा, तरुण मुलांना मार्गदर्शन करणारा, मध्येच एखाद्या लहान मुलाचा हात पकडून आशियानाकडे घेऊन जाणारा. त्याची सहज नजर आध्यावर पडली तसे तो गोड हसला. नकळत तिच्याही ओठावर हसू फुलले. ती कारमधून उतरत त्याच्याकडे जाणारच की तो त्या मुलाचा हात पकडून आशियानाच्या दिशेने आला. तीही झपाझप पावले टाकत त्याच्या मागे जाऊ लागली. एका घडीला तो दिसेनासा झाला तशी तिची सैरवैर नजर त्याला शोधू लागली. प्रयाग! आध्याने मोठ्याने त्याला आवाज दिले. डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. प्रयाग, कुठे आहेस तू? ये ना समोर. आता पुरे झाले ना लपंडाव. ती बडबडू लागली. तेव्हाच एक हात तिच्या खांद्यावर आला तशी ती दचकून भानावर आली. तिने चौफेर नजर फिरवली. आशियानाच्या पटांगणात उभी होती ती. आध्या, तू अचानक इकडे? एक मध्यम वयाची स्त्री तिला बघून आश्चर्याने बोलली. डोळ्यात पाणी होते त्यांच्या. माई, प्रयाग, प्रयाग होता इथे. आध्या वेड्यासारखी बडबडली तसे माईने तिला जवळ घेतले. प्रयाग जाऊन 3 वर्षे झाली आध्या. सत्य स्वीकार, प्रयाग आता नाही येणार. माई कातर स्वरात बोलल्या तसे आध्या हुंदके देत रडू लागली. वहिनी, वीरचा आवाज आला तसे आध्या वास्तवात आली. माई गोंधळून त्याला बघू लागल्या. माई, हे वीर, माझे दीर. नजर चोरत आध्या बोलली. माई आश्चर्याने तिला बघू लागली. त्या काही बोलणार त्या आधीच आध्याने नजरेनेच त्यांना शांत राहायला खुणावले. वहिनी, हे तर आश्रम आहे, पण भाई तर बोलत होते तुम्ही माहेरी जात आहात. वीर चौफेर नजर फिरवत बोलला. आध्याचे माहेरच आहे हे. माई तिच्याकडे बघत बोलल्या. त्यावर वीर आश्चर्याने तिला बघू लागला.
वीर, तुम्ही थकला असणार, फ्रेश होऊन आराम करा. माई यांना त्यांची रूम दाखवा. त्याच्या डोळ्यातील प्रश्न बघून आध्याने माईला सुचवले. तसे माईने तिथेच काम करणाऱ्या एका व्यक्तीला बोलावून वीरला त्याची रूम दाखवायला सांगितले. आध्याही तिथून जाऊ लागलीच की माईचा गंभीर सूर कानावर पडला. म्हणजे चांदगडमध्ये ज्या चर्चा सुरू होत्या त्या खरं होत्या. तू हे आश्रम वाचवण्यासाठी लग्न केलेस? केशव भाऊजींनी हे खूप वाईट केले. स्वतःची इज्जत वाचवायला तुझ्या मजबुरीचा फायदा घेतला त्यांनी. त्यांचे समजू शकते, पण तू मागचा पुढचा विचार न करता लग्नाला कशी तयार झालीस? माई बोलल्या. परिस्थितीच तशी होती माई. हा आशियाना प्रयागचे स्वप्न होते. अशी कशी मी तुटू देणार होते? या आश्रमात राहणारी सगळी आमची मुले, मी कशी त्यांना बेघर होताना बघू शकणार होते? आध्या कातर स्वरात बोलली. पण बाळा म्हणून लग्न? माई बोलतच होत्या. ते सगळं जाऊ द्या ना माई. बरं मुले कशी आहेत? नवीन कोणी मेंबर ॲड झाले का? आध्या डोळे पुसत हसतच बोलली. माई बघतच राहिल्या तिला. कालच एक बाळ आपल्या गेटवर सोडून गेले कोणीतरी, माई बोलल्या. तसे आध्या लगबगीने एका रूममध्ये निघून गेली. सम्राट अस्वस्थपणे त्याच्या विचारात हरवला होता. समोर लॅपटॉप ऑन होते, पण त्याचे मनच लागत नव्हते कामात. काहीच तास झाले होते आध्याला जाऊन, पण खूप काळ उलटले असावे वाटून गेले त्याला. पोहोचले असतील का दोघे? विचार करतच त्याने मोबाईल हातात घेतले आणि आध्याचा नंबर शोधू लागला. शिट, माझ्याकडे तर तिचा नंबरच नाही आहे. आम्ही जगातील पहिले व्यक्ती असू ज्याच्याकडे त्याच्या बायकोचा मोबाईल नंबर नाही. एक मिनिट, पण आम्ही तर आध्याला कधी मोबाईल हाताळतानाही पाहिले नाही. तिच्याकडे मोबाईल नाही आहे का? शेम ऑन you सम्राट. एवढा मोठा बिझनेसमॅन, तुम्ही बायकोला साधे मोबाईल देऊ शकले नाही? सम्राट स्वतःवर चिडचिड करू लागला. तेव्हाच त्याचा मोबाईल रिंग झाला. वीर नाव फ्लॅश होत होते. त्याने घाईने कॉल रिसीव्ह केला. वीर, पोहोचलात तुम्ही? कधी पोहोचलात? आध्या कशी आहे? सम्राट नॉनस्टॉप बडबड करू लागला. भाई, फक्त 3 तास झाले आम्हाला इथे येऊन, मग वहिनी कशा असणार आहेत? वीर हसतच बोलला. बरं बरं, जास्त हसण्याची गरज नाही. ती कुठे आहे? सम्राट ओशाळून बोलला. भाई, आम्ही तर एका आश्रमात आलो, पण तुम्ही तर बोलत होते वहिनी त्यांच्या घरी जात आहेत. वीरने गोंधळून विचारले. तसा सम्राटही शांत झाला. आम्हालाही विशेष माहिती नाही, पण तुझ्या वहिनीचे आई बाबा नाहीत एवढं माहीत आहे. असू शकते आध्या तिथेच लहानाची मोठी झाली, सम्राट विचार करत बोलला. मग दोघांनी थोडा वेळ बोलून कॉल कट केले.
पाळण्यात झोपलेल्या 2 महिन्याच्या गोंडस बाळाला बघून आध्याला गहिवरून आले. कसे लोक असतात ना माई, बाळाला जन्माला तर घालतात पण त्याची जबाबदारी मात्र घ्यायची नसते. आध्या बाळाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत बोलली. या अशाच तर मुलांसाठी प्रयागने हा आशियाना उभारले ना आध्या, माई बोलल्या. तसे आध्या गालात हसली. तेव्हाच त्या बाळाने चुडबुड करत डोळे किलकिले करत उघडले. आध्याने हळूच त्या बाळाला पाळण्यातून काढले, पण ते बाळ रडायला लागले. सपना, बाळाला बघ, माईने आवाज दिले तशी एक 30च्या आसपास असलेली महिला आत आली. ताई, द्या तिला माझ्याकडे, सपनाने हात पुढे केले तशी आध्याने बाळाला दिले. आध्या, तू पण फ्रेश होऊन ये, मी तुमच्यासाठी काही खायला आणते, माई बोलल्या. तशी आध्या तिच्या रूमच्या दिशेने जाऊ लागलीच की एक कार आशियानाच्या गेटवर थांबली. त्याचा आवाज ऐकून आध्या आणि माईने वळून पाहिले. कारमधून एक तरुण उतरला. त्याला बघताच आध्याचे डोळेच मोठे झाले. आध्याच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. भाई, आध्या घाबरून पुटपुटली तर माईही केविलवाणी तिला बघू लागल्या. अभय ताडताड पावलं टाकत आत आला. चेहऱ्यावरून राग साफ झळकत होता. आध्या, अभय तिच्या पुढ्यात उभा झाला. तो रागाने तिला काही बोलणार त्याआधीच आध्याने त्याला मिठी मारली. I miss you भाई, आध्या कातर स्वरात पुटपुटली. तसे अभयचा राग कुठल्या कुठे पळून गेला. त्याने एका हाताने तिला मिठीत कवटाळून घेतले तर दुसऱ्या हाताने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागला. त्याचेही डोळे पाणावले. भानावर येत त्याने तिला दूर केले. तू आहेस कुठे आध्या? 4 महिने झाले. एकदा फोन करून तू इथे राहत असल्याचे सांगून परत कॉन्टॅक्ट केलेसच नाहीस. किती कॉल केले तुला, नेहमी not reachable. तुझी किती काळजी वाटत होती. तुझ्या भाभीला सोडून येऊ शकत नव्हतो. आणि माई, तुम्ही कुठे होतात? किती कॉल लावले आश्रमच्या नंबरवर, कोणीच कसे कॉल रिसीव्ह केले नाही? अभय चिडूनच दोघींना बोलू लागला. भाई, भाभीची डिलिव्हरी झाली असेल ना? काय झाले, बॉय ऑर गर्ल? त्याला चिडलेले बघून आध्याने विषय बदलले. अच्छा, आता आठवण आली तुला? एवढे दिवस कुठे होती तू? अभय अजूनही चिडून होता. सॉरी ना भाई, चूक झाली. सांग ना काय झाले? आध्या लाडीगोडी लावत बोलली. तसे अभयने मोबाईलमधील पीक तिला दाखवले.
बेबी गर्ल, अभय जरा रुडलीच बोलला. आद्या खुशीने पिक बघू लागली. ओ my God भाई, काय क्यूट आहे ही, अगदी माझ्यावर गेली, आद्या हसतच बोलली. तसे अभय हसतच तिला बघू लागला. किती महिन्यांनी बघत होता तो त्याच्या लाडक्या बहिणीला. त्याची नजर तिच्या गळ्यातील मंगळसूत्र, भांगेतील कुंकूवर पडली आणि तो शॉक. भाई, भाभी आणि बेबीला कुठे सोडून आलास? आद्या बोलली, पण त्याचे तिच्या बोलण्याकडे लक्षच नव्हते. तो एकटक तिला बघत होता. तिने हसतच त्याला पाहिले. त्याची नजर बघून ती घाबरली. भाई, आद्याने घाबरून त्याला आवाज दिले. हे काय आहे? हे मंगळसूत्र, हे कुंकू? तू तू ठीक आहेस ना आद्या? तू तू असे कसे करू शकतेस? तुला कितीदा सांगितले प्रयाग आपल्यात नाही. तू सत्य का स्वीकारत नाहीस? तो नाही येणार परत. तू यासाठी इथे थांबून होतीस का? या मंगळसूत्रावर, या कुंकूवर तुझा काही अधिकार नाही आद्या, भानावर ये. तिच्या दोन्ही शोल्डरला पकडून तिला गदगद हलवत अभय बोलला. त्याचे बोलणे ऐकून आद्या मोठमोठ्याने रडू लागली. तसे अभयने तिला मिठीत भरले. अशी वेड्यासारखी नको वागू ना शोना, मोठ्या मुश्किलीने मी तुला सावरले. परत तुला त्या अवस्थेत नाही बघू शकत मी. तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत तो बोलला. प्रयाग गेल्यानंतर कित्येक दिवस आद्या मंगळसूत्र, भांगेत कुंकू भरायची. ती विधवा असल्याचे तिने कधी मान्यच केले नव्हते. कोणी तिच्या मंगळसूत्राला हात लावले की पॅनिक व्हायची. अक्षरशः स्वतःला हार्म करायची ती. कसे तरी काउन्सिलिंग करून तिला वास्तवाची जाणीव करून दिले. तेव्हापासून आद्याने कधी मंगळसूत्र, कुंकूला हात लावले नव्हते आणि परत तिला सुहासिनीच्या रूपात बघून अभयला धडकीच भरली. बस झाले आद्या, खूप रडलेस तू आणि खूप झाले तुझे वेड्यासारखे वागणे. आता तू एक मिनिटही इथे थांबणार नाहीस. तू आत्ताच माझ्यासोबत मुंबईला येत आहेस, पण त्या अगोदर हे सगळं काढून टाक. तिला दूर करत चिडूनच अभय बोलला. त्याने रागाने तिचे हात पकडून शेजारीच असलेल्या नळावर घेऊन गेला. मगमध्ये पाणी घेऊन तिला काही कळायच्या आत त्याने तिच्या भांगेवर पाण्याची धार सोडली. तसे भांगेतील कुंकू पाण्यासोबत वाहू लागले. ती आश्चर्याने त्याला बघू लागली. डोळे भरून आले. परत मी तुझा हा वेडेपणा सहन करणार नाही, बोलून अभयने तिच्या गळ्यातील मंगळसूत्राला हात लावलेच की आद्याने त्याचे हात पकडले. बस भाई, वेड्यासारखी मी नाही तू वागत आहेस, आद्या चिडून बोलली. अभय आश्चर्याने तिला बघू लागला. मी वागत आहे? काय वेड्यासारखे वागलो मी, सांग ना. तुला कळत कसे नाही आद्या, तू विधवा आहेस. तुझा या सुहासिनीच्या लेण्यावर काही अधिकार नाही. का समजून घेत नाहीस तू? प्रयाग आपल्यात नाही आहे हे सत्य जेवढ्या लवकर स्वीकारशील तेवढे चांगले आहे तुझ्यासाठी, अभय चिडून बोलला.
मी सत्य स्वीकारले भाई, प्रयाग आपल्यात नाही. आध्या आवंडा गिळून कातर स्वरात बोलली तर तो गोंधळून तिला बघू लागला. तो काही बोलणारच की, पण सत्य हे आहे की मी आता विधवा नाही राहिले, आध्या बोलली. काय? काय बोलत आहेस कळत आहे का तुला? प्रयाग नाही तरी तू विधवा नाही म्हणजे काय म्हणायचे आहे तुला? अभय चिडून बोलला. मी प्रयागची विधवा जरूर होते भाई, पण आता मी सम्राटची सुहासिनी आहे. माझे लग्न झाले भाई सम्राटसोबत आणि ते सुखरूप आहेत. मग माझा या लेण्यावर पूर्ण अधिकार आहे ना? आध्या काकुळतीला येत बोलली. सम्राट? कोण सम्राट? कोणासोबत लग्न केलेस तू? कधी? कसे? अभय घाबरून तिला विचारू लागला. सम्राट मोहिते पाटील, खासदार आबासाहेब मोहिते पाटलाचे पुतण्या. आध्या मान खाली घालून रडतच बोलली आणि अभय दोन पावलं मागेच सरकला. तो आश्चर्याने तिला बघू लागला. सम्राट आबासाहेब मोहिते पाटील? अभय पुटपुटला, डोळे भरून आले. अभय, आध्या, तुम्ही दोघे फ्रेश होऊन या बघू. आता सगळ्या गोष्टी इथेच करणार आहात का? अभय, मी समजू शकते तुझ्यासाठी हा खूप मोठा धक्का आहे, पण तिचीही मजबुरी होती. आपण यावर सविस्तर बोलू. आध्या पण काही वेळापूर्वीच आली, तिलाही आरामाची गरज आहे. माई समजावणीच्या सुरात बोलल्या. तसे अभय काही न बोलता त्याच्या रूमच्या दिशेने निघून गेला. आध्या त्याला जाताना बघतच राहिली. त्याचे एवढे शांत राहणे तिला खटकले. त्याला थोडा वेळ दे, सगळं ठीक होईल. पहिले ही ओली कपडे चेंज करून घे. माई तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत बोलल्या. तशी ती निघून गेली. दुरूनच यांचे बोलणे ऐकणारा वीर मात्र शॉक झाला. आध्या वहिनी विधवा? सम्राट भाई? त्याचा विचार येताच वीर नक्षीकांत हादरला. हा प्रयाग कोण आहे? वहिनीचा पहिला पती? म्हणजे हे आश्रम त्याने उभारलेले आहे का? आम्हाला त्याच्याविषयी माहिती काढावी लागेल. वीर विचार करतच आश्रमात फिरू लागला. दुपारची वेळ असल्याने सगळी मोठी मुले शाळेत गेली होती, तर लहान मुले त्यांच्या रूममध्ये आराम करत होती. वीर ऑफिस समोर उभा झाला. दरवाजा खुला होता. त्याने हळूच आत डोकावून पाहिले. समोर भिंतीवर प्रयागचा एक भला मोठा हार घातलेला फोटो टांगलेला होता. फोटो बघताच वीरच्या पायाखालची जमीनच सरकली. आध्याकडून तिच्या लग्नाचे सत्य ऐकून अभय अस्वस्थ झाला. त्याने मोबाईलमध्ये नंबर स्क्रोल करून एक नंबर डायल केला. हॅलो. पलीकडून एक भारदस्त आवाज कानावर पडला.
नमस्कार आबासाहेब, मी अभय, आध्याचा मोठा भाऊ बोलतोय. अभय शक्य तेवढा शांत आवाज ठेवत बोलला. अभय? हां बोला ना, बऱ्याच वर्षांनी आमची आठवण कशी आली? आबासाहेब हसून बोलले. तुम्ही कामच तसे केले आबासाहेब, अभय करड्या स्वरात बोलला. आम्ही काय केले? काही माहीत नसल्याच्या आविर्भावात आबासाहेब बोलले. सगळं माहीत असून असे कसे बोलू शकतात तुम्ही आबासाहेब? तुम्ही आध्याचे लग्न सम्राटसोबत कसे करू शकता? अभय चिडून बोलला. आम्ही योग्य तेच केले अभय. आम्ही फक्त आमच्या सुनेला आमच्या घरी घेऊन गेलो, आबासाहेब गंभीर स्वरात बोलले. पण म्हणून आध्याचे लग्न सम्राटसोबत करणे योग्य नव्हते आबासाहेब. आध्याला जेव्हा सत्य कळेल तेव्हा तिच्यावर काय परिणाम होईल कळतेही तुम्हाला? आणि सम्राट, त्याला सत्य कळले तर तो स्वीकारेल तिला? माझ्या बहिणीच्या आयुष्याशी खेळण्याचा तुम्हाला काही एक अधिकार नाही आबासाहेब. तुम्ही खूप चुकीचे केले तिच्यासोबत, अभय काकुळतीला येत बोलला. आम्ही काहीच चुकीचे केले नाही. सम्राटची नाळ जोडलेली आहे त्यांच्याशी. ते नक्कीच आध्याला स्वीकारतील, विश्वास आहे आम्हाला. तुम्ही निश्चिंत राहा. आध्या आमच्याकडे सुखरूप आहेत आणि माफ करा, वेळेवर तुम्हाला लग्नाला बोलवू शकलो नाही, आबासाहेब बोलले. त्यावर अभय शांत झाला, पण डोक्यातील विचार काही शांत बसू देत नव्हते. विक्रमभाई? वीर पुटपुटत भिंतीवर टांगलेल्या फोटोकडे एकटक बघत तसाच खाली बसला. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.